भिवंडी तालुक्यातील दलोंडे पोस्ट दिघाशी या ठिकाणी श्री सुभाषबाबा मंदिर येथे श्री सुभाषबाबा यात्रा उत्सव 2025 मोठ्या जल्लोषामध्ये उत्साहामध्ये संपन्न झाला. संपूर्ण गावातील ग्रामस्थ यांनी एकत्रित या श्री सुभाषबाबा यात्रा उत्सवामध्ये आपला सहभाग नोंदवला. ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश रामभाऊ कोळपे, उपाध्यक्ष अर्जुन कोडिंबा कोळपे, सचिव शेखर सखाराम खताळ व खजिनदार सुभाष रामभाऊ कोळपे यांच्या वतीने सर्व आलेल्या श्री सुभाषबाबा यात्रा उत्सव सोहळ्यामध्ये मान्यवरांचे स्वागत सन्मान यांच्या वतीने करण्यात आले. त्यासोबतच ट्रस्ट सुभाषबाबा प्रतिष्ठान ट्रस्ट दलोंडे व सुभाषबाबा मंदिर मुक्काम दलोंडे, पोस्ट दिघाशी, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी श्री सुभाषबाबा यात्रा उत्सव मोठ्या जल्लोषामध्ये पार पडले. विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण भिवंडी तालुका परिसर व जिल्हाभरातून अनेक दिग्गज मान्यवर यांनी या श्री सुभाषबाबा यात्रा उत्सवाला भेट दिली. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश रामभाऊ कोळपे, उपाध्यक्ष अर्जुन कोळपे, सचिव शेखर सखाराम खताळ व खजिनदार सुभाष रामभाऊ कोळपे यांच्या वतीने स्वागत सन्मान पार पाडले. यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील या यात्रा उत्सवानिमित्त व्यक्त केले आहे.
पावला सुभाष बाबा कोणाला पावला रे, सुभाष बाबा कोणाला पावला, पावला धनगर समाजाला, धनगर समाजाला पावला, धनगर समाजाला गो, धनगर समाजाला. देव माझा कोणाला पावला रे, देव माझा कोणाला पावला, पावला सर्व समाजाला गो, सर्व समाजाला. खंडोबरायाचं, खंडोबरायाचं येळबाई लागेल मुरलीला, लागेल मुरलीला. येतो येतो येळकोट येळकोट. आणि खरोखरच बाळूमामाच्या नावानं बाळूमामांचं नाव घेतलं आणि बाळूमामांच्या मेंढराच्या कळपात सुद्धा मी गेलेलो आहे. आणि खरोखरच हा धनगर समाज अतिशय प्रेमळ आणि हा सुभाष बाबांचा जो मंदिर आहे तो फक्त धनगर समाजाला नाही पाहत तर सर्व समाजांना पाहतो. कारण त्याचा अनुभव मलाही आलेला आहे. मी 5 वर्ष अगोदर गाणं काढलेलं, माझी कामं सगळी बंद होती, पण जेव्हा सुभाष बाबांचं गाणं मी आंबाडीलाच काढलं तेव्हा माझ्या गाण्यांना परत देवाचा आशीर्वाद लागला. खरोखरच असं स्थान आपल्या या ठाणे जिल्ह्यात आहे, त्याचा आपल्याला खूप अभिमान आहे. आणि या ठाणे जिल्ह्यात भिवंडी तालुक्यात एक अभूतपूर्व असं शिवरायांचं मंदिर झालं. त्या मंदिराच्या कार्यक्रमानंतर इथे मला दुसऱ्या मंदिराचं दर्शन भेटतंय हे माझं भाग्य समजतोय. आणि असंख्य कार्यकर्ते सुद्धा आलेले आहेत, सेवाभावी हात आलेले आहेत. या शुभ कार्याला नेहमीच त्यांची हजेरी असते आणि हे समाजसेवी रूपी हात नेहमीच त्यांच्या सडा हाताने मदत करत असतात. त्या सर्वांच्या घरात सुखाची आणि आनंदाची बरसात सदैव नांदत राहो ही सुभाषबाबा त्यांनी प्रार्थना करतोय. आणि जमलेल्या माझ्या माय भगिनी यांच्याही मनापासून स्वागत करतोय, कारण त्यांनी मला येऊन माझा सत्कार केला त्याबद्दल मनापासून आभार मानतोय.
मावळे आम्ही, अरे मरणाचा भी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमुची, अरे भ्या कुणाला धावतो र. प्रीत तलवारीसी नात हे मातीसी, खाकर सरणावरची रोज रखायाचे, रयतेचा राजा तो आम्ही हात रतयाचे, जिकत नाही जवर तवर झुंजत रायाचे, तुकडे तुकडे झाले तरी भी कना कनान झुजतो रे. शिवबाराज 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 राजा रे, शिवबाराज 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 राजा रे.
प्रमाणे हा आपण उत्सव साजरा करतो. गेली 40 वर्ष आपण हा सुभाषबाबांचा यात्रा उत्सव साजरा करतो. सर्व समाजांचं श्रद्धास्थान हे सुभाषबाबा आहे. तळागाळातील सर्व समाजातील लोक येऊन हा उत्सव साजरा करतात. धनगर समाजाचं ठाणे जिल्ह्यातील पहिलं मंदिर. सर्व धनगर समाज हा सर्व जिल्ह्यातून, पूर्ण महाराष्ट्रातून येथे एकवटलेला जातो. त्यांचं हे श्रद्धास्थान आहे आणि या माध्यमातून आपले इथले जे स्थानिक सर्व नेते, कार्यकारी मंडळी, मित्रमंडळी, लोकप्रतिनिधी हे सर्व आपल्या विनंतीला मान देऊन येत असतात आणि सुखदुःखामध्ये नेहमी सामील होत असतात. अनेक कामे असे आहेत की जे आपले आता लोकप्रिय आमदार आहेत माननीय शांतारामजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून रोडचं काम झालेलं आहे. अनेक प्युअर ब्लॉकची कामे आहेत. त्याचप्रमाणे BJPचे असतील, अनेक पक्षांचे आमचे सर्व कार्यकारी नेते मंडळी सर्व येतात, सहकार्य करतात आणि अतिशय आदरानं श्रद्धेने दरवर्षी येथे येऊन आपले हजेरी लावतात. असतील, शैक्षणिक असतील, सामाजिक असतील, सर्व नेते ज्यांना ज्यांना आम्ही आमंत्रण देतो अतिशय प्रेमापोटी आदरपूर्वक अशा या विनंतीला मान देऊन ते वेळात वेळ काढून येथे येतात. श्रद्धा भावनेने ते आमच्या या उत्सवामध्ये सामील होतात आणि आमच्या उत्सवाला ते शोभा वाढवतात. याबद्दल जे सर्व लोक येतात त्यांचे मी या माध्यमातून त्यांचाही येथे आभार व्यक्त करतो.
तो आज सुभाषबाबा प्रतिष्ठान ट्रस्टच्या वतीने आणि सुभाषबाबा मंदिर याच्या वतीने आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो की समाजात कुठली तरी चांगली गोष्ट पोहोचवायची, समाज प्रबोधन करायचं. उदाहरणार्थ मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, जेवढं आमच्या वतीने, आमच्या मंडळाच्या वतीने शक्य होईल तेवढं मुलांना आम्ही प्रेरित करीत असतो, त्यांच्या वडिलांना, घरच्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देत असतो, मुलांना शिकण्यासाठी प्रवृत्त करत असतो. शैक्षणिकदृष्ट्या हे जरी झालं तरी पण धार्मिकदृष्ट्या किंवा आमच्या परंपरेनुसार आमचे जे काही धार्मिक सण आहेत, उत्सव आहेत, जसे की आमचं गजीनृत्य, हे गजीनृत्य ही कला अतिशय प्राचीन काळापासून सुरू असलेली आमची ही कला अशीच पुढे सुरू राहावी यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न करत असतो. त्याच अनुषंगाने आम्ही सुभाषबाबा प्रतिष्ठान अंतर्गत सुभाषबाबा गजी मंडळ हे स्थापन करतोय, लवकरच स्थापन करतोय. आणि याचे वेगवेगळ्या ठिकाणी ही कला जागृत ठेवण्यासाठी किंवा या कलेचे जे प्रेमी आहेत ते आम्हाला बोलवत असतात. आम्ही रजिस्टर करून भविष्यात येणाऱ्या काळामध्ये ही कला आम्ही अनेक अजून वाढवता कशी येईल आणि जास्त लोकांपर्यंत पोहोचवता कशी येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार. या रूपाने आम्ही आमचे मुलांचे शैक्षणिक आणि आमचे धार्मिक सालाबादाप्रमाणे जशी आपली यात्रा सुरू आहे, मागच्या 40 वर्षापासून आपली अविरत यात्रा सुरू आहे आणि कालांतराने जसं जसं काळ पुढे चाललाय तसे तशी आपली यात्रा त्याची व्याप्ती वाढत चाललेली आहे. इथं येणाऱ्या लोकांची, भाविकांची संख्याही वाढत चाललेली आहे. त्यांचे आम्ही आभार मानतोय. सुभाषबाबा प्रतिष्ठान ट्रस्ट आणि मंदिर याच्या वतीने, धनगर समाजाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रकारे आम्हाला या ठिकाणापर्यंत येण्यासाठी रस्ता नव्हता, त्या रस्त्याची व्यवस्था माननीय आमदार शांतारामजी मोरे साहेब यांच्या खूप चांगल्या सहकार्यातून आम्हाला ते रस्त्याची व्यवस्था यावर्षी झालेली आहे. आणि हा रस्ता होण्यासाठी दलोंडे ग्रामस्थांनी जे सहकार्य आम्हाला केलेलं आहे त्याबद्दल एक नाव न घेता पूर्ण दलोंडे ग्रामस्थ म्हणतो मी, त्यांच्या मनापासून आभार मानतो. माननीय शांतारामजी मोरे साहेब तसेच दलोंडे ग्रामस्थ यांच्या सहकार्याने, यांच्या वतीने जे आमचा रस्त्याचं काम झालेलं आहे त्याच्यामुळे अनेक गोष्टी इथं सुलभ होणार आहेत येणाऱ्या काळामध्ये. आणि हा जो छोट्याशा रोपट्याचा वटवृक्ष करण्याचा आमचा प्रयत्न आहे किंवा आमचा समाज बांधवांचा प्रयत्न आहे, याच्यामध्ये नक्कीच मोलाचं कार्य होणार आहे. आणि इथून पुढे ही यात्रा, हा सण एक उत्सव म्हणून आम्ही साजरा करतो, तो असाच आणखी बहरत जाणार आहे. माझ्या येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना, धनगर समाजातील असतील, लोकल कुणबी समाज असेल, आगरी समाज असेल, आम्ही समाज म्हणून इथं कोणाला बोलवत नाही किंवा आम्ही कुठला पक्ष म्हणून इथं कोणाला बोलवत नाही. जे आपले आहेत, जे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, जे आपल्या देवाला मानतात, जे हिंदू धर्मातील देवदेवतांना मानतात, या सर्वांना आपलं आमंत्रण असतं. आणि त्यांना येणाऱ्या काळामध्ये हा उत्सव आणखी चांगला होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे आणि ही यात्रा अशीच वाढत जाणार आहे.
आणि आपल्या समाजाचं खरोखर आज बघतो इथे अतिशय चांगल्या प्रकारे भव्य प्रमाणात इथे यात्रा भरवली आहे आणि मंदिराची जोपासना करण्यासाठी दरवर्षी चांगल्या प्रकारे यात्रेचं आयोजन केलं जातं.
धनगर बांधव एकत्र येऊन आपल्या समाजाचं नाव मोठं करत आहेत. खरोखर मी त्या सर्वांचं कौतुक करतो.
या मंदिराकडे पाहून आज कोरपेजीने आम्हाला जे बोलवलं या मंदिरासाठी, तर मी इथे प्रथमच आलोय. ऐकून होतो बऱ्याच वर्षापासनं की धनगर समाजाचं आणि आपल्या सुभाषबाबांचं मोठं इथे उत्सव होतो. मागच्या 2 वर्ष आम्हाला यायला मिळालं नाही, पण यंदा आम्ही आलो तर इथे भरभरून पावलं की एवढी मोठी यात्रा आणि महाराष्ट्रभरातून आपला धनगर समाज इथे या यात्रेला येतो. खूप मोठ्या यात्रेचं आयोजन होत आहे. या समाजाचं हा भूषण आहे. धनगर समाज हा ह्या महाराष्ट्राला फार पुरातन कालापासून म्हणजे सर्व समाजाची सेवा करणारा आणि छत्रपतींना या स्वराज्य उभारणीमध्ये त्यांचं खूप मोठं मोलाचं योगदान लाभलेला हा धनगर समाज आहे. खूप मनमिळाऊ आणि काटक असा हा धनगर समाज आणि प्रत्येक महाराष्ट्रातील गावामध्ये धनगर समाज हा आपल्याकडे यावा, आपल्याकडे बसावं, आपल्याला आवाज द्यावा. आणि प्रत्येक वर्षी पावसाळा संपला की धनगर समाज ही वाट पाहणारा पूर्ण महाराष्ट्र असतो की तो आपली जे मेंढरं आहेत ती घेऊन मालोमाली शेताबांधावर प्रत्येक शेतकऱ्याला आपला भेटत असतो, त्याची जी संवाद साधत असतो ना, आपल्या शेतामध्ये आपली मेंढरं बसून आपल्या प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या शेताला खतपाणी देत असतो. असा प्रेमळ असणारा हा धनगर समाज भविष्याच्या याच्यामध्ये जो पिछाडीवर राहिला होता याच्यामध्ये शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये, परंतु कालाच्या युगामध्ये आज बऱ्यापैकी प्रगती झालेली दिसते की आज धनगर समाजाकडे गाडी आहे, फोर व्हीलर आहे, शिकलेले मोठे मोठे अधिकारी आहेत की आज महाराष्ट्रामध्ये अनेक जागांवर धनगर समाजाचे मोठे अधिकारी पाहायला मिळतात.
अख्ख्या वर्षातून या भागात येतो आम्ही. अडाणी समाज असल्यामुळं या भागात येतो. ह्या भागात आम्ही सगळे एकत्र मायानी ममतेने तो उत्सव साजरा करतो. ही पिढून पिढी आमची चालवा 40 वर्षापासून तर आत्तापर्यंत आम्ही हेच घडवलेलं आहे. आमच्या मागच्या पिढीने हे टिकवावा आणि ही परंपरा चालवावा. काय दलोंडा ग्रामस्थ आहेत त्यांनी ते आमच्या ह्या कार्यक्रमाला सहकार्य करतात. कुठले काय असलं ते हे करतात. आमचा रोडचा प्रश्न होता तो बी सोडवला ह्या वर्षी. काय आमची जे कार्यकर्ते लोक काय आहेत शिकलेले सवरलेले लोक त्यांनी पुढाकार घेऊन ह्या प्रश्न आमचा जे अडचणीचा होता ह्यो प्रश्न आमचा पूर्णपणे सॉल्व्ह केलाय. भले कसा का होईना पुढच्या नेत्यांनी, आमदार नेत्यांनी असो, खासदार लोकांनी असो, कुणी का होईना असताना त्यांनी आमचा हा प्रश्न सोडवलाय. असाच इथून पुढे आलेल्या काळाला यांनी सहभाग व्हावा सगळ्या पुढाऱ्या लोकांनी, गावकरी मंडळांनी, ग्रामपंचायत मंडळांनी सगळ्यांनी सहकार करून हे पुढाकार करून आमचे प्राणपरा दरवर्षीची ही आम्ही उत्सव साजरा जी करतो तो सगळ्याच्या संघटनांनी एकमताने कुठली जात पात न वगळता सगळा समाज आमचा एकत्र येऊन हे आम्ही उत्सव साजरा करून आम्ही आनंद लुटतो ह्या गोष्टीचा. चांग भले.